सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंटरमिटंट फास्टिंग बद्दल थोडी माहिती. इंटरमिटंट फास्टिंग नक्की काय आहे, इंटरमिटंट फास्टिंगचे आपल्या शरीराला कोणते फायदे होतात आणि इंटरमिटंट फास्टिंग नक्की कसं करायचं याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पाहूयात इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे नक्की काय. इंटरमिटंट फास्टिंग ही डाएटचीच एक नवीन पद्धत आहे. ही एक आहारशैली आहे. या आहारशैलीमध्ये आपले दिवसाचे जे चोवीस तास असतात त्याचे दोन विभागांमध्ये किंवा दोन भागांमध्ये विभाजन केलं जातं. दिवसाचे जे चोवीस तास आहेत त्याचं सोळा तास आणि आठ तास असं दोन भागांमध्ये विभाजन केलं जातं. सोळा तासाची जी विंडो आहे ती नॉन इटिंग विंडो आणि आठ तासाची जी विंडो आहे, आठ तासाचा जो कालावधी आहे तो कालावधी इटिंग विंडो असा धरला जातो. म्हणजे आपल्याला सोळा तास पूर्णपणे उपाशी राहायचं आहे, तर जे काही जेवण जेवायचंय, जे काही खायचंय ते उरलेल्या आठ तासांमध्ये खायचं आहे, अशी ही कन्सेप्ट आहे. तर या इंटरमिटंट फास्टिंगचे नक्की फायदे काय होतात? इंटरमिटंट फास्टिंगमुळे तुमचा वेट लॉस जलद होण्यास मदत होते, तुमचे जे फॅट सेल्स आहेत ते कमी होण्यास मदत होते, शरीरातील फॅट आहे ते सगळं कमी होण्यास मदत होते. त्याबरोबरच तुमचा डायबेटीस रिव्हर्स होण्यास मदत होते. तुमचे मेटाबॉलिक जे काही डिसीज असतील, लाईफस्टाईल लाईफस्टाईलशी संबंधित जे काही आजार असतील ते सगळे आजार कमी होण्यास खूपशी मदत होते. त्यामुळे हे एक लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आहे. हे आपल्या जीवनशैलीत केलेला एक प्रकारचा बदल आहे. आणि पूर्वीच्या काळापासूनच आपल्या संस्कृतीमध्ये उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे ते यामुळेच की उपवासामुळे आपल्या संपूर्ण शरीराला एक प्रकारची विश्रांती मिळते. आपल्या संपूर्ण शरीराची डिटॉक्झिफिकेशन होण्यासाठी मदत होते. आपल्या शरीराचं मुख्य काम पचन संस्था करत असते आणि ज्यावेळी पचन संस्था अन्नाचं पचन करण्यात व्यस्त असते त्यावेळी डिटॉक्झिफिकेशनचं म्हणजे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचं काम शरीर करू शकत नाही. शरीर पचनाच्या कामात व्यस्त होऊन जातं आणि इतर कामं मागे पडली जातात. त्यामुळे शरीराला आपण एक प्रकारची जर विश्रांती दिली, आपण सोळा तास काहीही खाल्लं नाही तर शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्याचं काम शरीर अतिशय एफिशियंटली करू शकणार आहे. आणि हे काम एफिशियंटली झाल्यामुळे तुमच्या शरीरातील जो काही ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, जे काही टॉक्झिन्स आहेत ते कमी होण्यास मदत आहे होईल. आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस किंवा तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर गेल्यामुळे तुम्हाला अँटी एजिंग म्हणजे तुमचं जी एजिंगची प्रोसेस आहे ती स्लो करण्यास, म्हणजे तुमचं वार्धक्य लांब ढकलण्यास, तुमच्या तारुण्य तुम्हाला चिरतरुण ठेवण्यास मदत होणार. आता आपण पाहूयात इंटरमिटंट फास्टिंग वेट लॉससाठी कसं फायदेशीर आहे. आपण जे काही अन्न खातो त्या अन्नाचं ग्लुकोज आणि ग्लायकोजनमध्ये रूपांतर होतं. ग्लुकोज आणि ग्लायकोजनमध्ये रूपांतर झाल्यानंतर याच अन्नाचं एनर्जीमध्ये रूपांतर करण्याचं काम शरीर करत असतं, आपली पचन संस्था करत असते. आणि एनर्जीमध्ये रूपांतर करून झाल्यानंतर जे काही ग्लुकोज ग्लायकोजन राहतं ते फॅट सेल्सच्या स्वरूपात शरीरात स्टोअर केलेलं असतं आणि हे साठे, फॅटचे साठे शरीरात साठत जातात. आणि हे साठे अशासाठी तयार करून ठेवलेले असतात की ज्यावेळी स्टार्वेशनची परिस्थिती उद्भवेल, म्हणजे ज्यावेळी शरीराला कुठल्याही प्रकारचं अन्न मिळणार नाही त्यावेळी हे साठे शरीर वापरात आणत असतं, हे फॅट्स शरीर वापरत असतं. आणि ज्यावेळी आपण सोळा तास काही खात नाही त्यावेळी हेच होतं की हे फॅट्स जे आपल्या शरीरामध्ये साठवले गेलेले असतात ते शरीर वापरतं आणि फॅट्सचं क्रम प्रमाण आपोआपच कमी व्हायला मदत होते. फॅटचं प्रमाण कमी झाल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. वजन कमी झाल्यामुळे तुमचे बरेचसे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात. पुढचं म्हणजे तुमचा डायबेटीस रिव्हर्स करण्यास मदत होते. बऱ्याचशा लोकांना डायबिटीस नाही आहे, त्यांची शुगर सध्या नॉर्मल आहे, परंतु ते प्री डायबेटिक स्टेजमध्ये आहेत. प्री डायबेटिक स्टेज म्हणजे अशी स्टेज जी डायबेटीसच्या आधीची स्टेज आहे. या स्टेजमध्ये तुम्ही शुगर चेक केली तर त्याचा रिपोर्ट अगदी नॉर्मल येईल, परंतु H B A one C जर तुम्ही तपासलं, एच बी ए वन सीची जर टेस्ट केली तर त्यामध्ये तुम्ही प्री डायबेटिक स्टेजमध्ये आहात, म्हणजे पुढील दहा वर्षात तुम्हाला डायबेटीस होण्याची शक्यता आहे असं लक्षात येईल, कारण तुमच्या इन्सुलिनच्या लेवल वाढलेल्या असतील. हे आपण जंक फूड जे खातो किंवा वेळी अवेळी जेवण करतो तर या चुकीच्या जीवनशैलीमुळे हल्ली प्री डायबेटीसचा धोका हा वन थर्ड पॉप्युलेशनला आहे. खूपशा लोकांना प्री डायबिटीस आहे, ते डायबिटीस होण्याच्या मार्गावर आहेत, परंतु त्यांना याची कुठलीही कल्पना नाही, कारण त्यांचा शुगरचा रिपोर्ट अजूनपर्यंत नॉर्मल येत आहे, परंतु इन्सुलिनच्या लेवल रक्तामध्ये वाढलेल्या आहेत. इन्सुलिनच्या लेवल कशामुळे वाढतात? तर आपण सतत जेवण करतो आणि सतत काही ना काही खात राहतो आणि सतत काही ना काही खात राहिल्यामुळे ते पचवण्यासाठी लिव्हर आपल्या क्षमतेनुसार किंवा पॅनक्रियाज मधून आपल्या क्षमतेनुसार इन्सुलिन नावाचं हार्मोन ते अन्न पचवण्यासाठी सतत सिक्रीट केलं जातं. आणि जोपर्यंत आपण तरुण आहोत तोपर्यंत हे इन्सुलिन पॅनक्रियाच्या क्षमतेनुसार, पॅनक्रियाची जेवढी मॅक्झिमम कपॅसिटी आहे त्या मॅक्झिमम कपॅसिटीपर्यंत हे इन्सुलिन पॅनक्रियाज सतत आपल्या शरीराला पुरवत असतात आणि हे इन्सुलिन आपल्या शरीराला पुरवल्यामुळे आपली जी साखरेची पातळी असते ती नियंत्रणात राहते. परंतु अशी एक स्टेज येते की पॅनक्रियाज इन्सुलिन सिक्रेट करून करून त्यांची इन्सुलिन सिक्रेट करण्याची जी क्षमता आहे ती संपते. पॅनक्रियाज आता अधिक इन्सुलिन सिक्रेट करू शकत नाहीत आणि ही इन्सुलिनची कमतरताच डायबेटीससाठी कारणीभूत ठरते. त्यामुळे आपण पॅनक्रियाजला कमीत कमी इन्सुलिन सिक्रेट करायला लावायचे, कारण हे इन्सुलिन जर अधिकाधिक सिक्रेट होत गेलं तर आपल्याला वय होईपर्यंत म्हणजे अधिक काळापर्यंत हे इन्सुलिन काही पुरणार नाही. पॅनक्रियाज दमणार आहेत, थकणार आहेत आणि त्यांचं काम करणं एका लेवलला बंद करणार आहेत. आणि त्यांनी जर त्यांचं काम करणं बंद केलं तर आपल्याला साखरेवर नियंत्रण मिळवणं अवघड होऊन जाईल. त्यामुळे आपण पॅनक्रियाजला कमीत कमी जितका त्रास देता येईल हे डोक्यात ठेवायचे. आणि पॅनक्रियाजला कमीत कमी त्रास कसा देता येईल तर आपण सोळा तास उपाशी राहून पॅनक्रियाजला कमीत कमी त्रास देऊ शकतो. म्हणजे पॅनक्रियाजला अधिकाधिक रेस्ट द्यायची, पॅनक्रियाजला अधिकाधिक विश्रांती द्यायची आणि पॅनक्रियाजला विश्रांती मिळाल्यानंतर ते त्यांचं काम अधिक जोमाने करतील, अधिक चांगलं करतील. जी आपली इटिंग विंडो आहे त्यातील अन्न अधिक चांगल्या रीतीने पचलं जाईल, त्यातील साखरेचं शोषण शरीरामध्ये अधिक चांगल्या प्रकारे होईल. साखरेचं पचन चांगल्या प्रकारे झाल्यामुळे रक्तात कुठलीही अधिकची साखर आपल्याला दिसून येणार नाही आणि आपले साखरेचे जे रिपोर्ट आहेत म्हणजे शुगरचे जे रिपोर्ट आहेत ते कायम नॉर्मल असतील. त्यामुळे डायबेटीस रिव्हर्सलसाठी किंवा प्री डायबेटिक स्टेजमध्ये आपण असाल तर डायबेटीस स्टेजमध्ये जाऊ नये याकरिता आपल्याला इंटरमिटंट फास्टिंगचा फार उपयोग होणार आहे. त्यामुळे डायबेटीस पेशंटने देखील इंटरमिटंट फास्टिंग या पद्धतीचा अवलंब करणं अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु काही डायबेटिक पेशंटला जर जास्त वेळ उपाशी राहिलं तर चक्कर येते किंवा अशक्तपणासारखं वाटू शकतं. तर अशा पेशंटनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ही पद्धत फॉलो करावी. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्यांनी ही पद्धत फॉलो करू नये. आणि त्यांना जर सहन होत नसेल तर त्यांनी दहा तास, अकरा तास, बारा तास अशी टप्प्याटप्प्याने इंटरमिटंट फास्टिंगला सुरुवात करावी आणि टप्प्याटप्प्याने केल्यानंतर एक दिवस त्यांना त्या सोळा तास या लिमिटपर्यंत पोहोचणं नक्की शक्य होणार आहे. परंतु आपल्या शरीराला जर काही त्रास होत असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्याने सुरुवात केलेली बरं राहील. यानंतरचा पुढचा इंटरमिटंट फास्टिंगचा फायदा म्हणजे कार्डिओव्हॅस्क्युलर हेल्थ, आपलं कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी इंटरमिटंट फास्टिंगचा फार चांगला उपयोग होतो, कारण कोलेस्ट्रॉल, फॅट शरीरामध्ये या इंटरमिटंट फास्टिंगमुळे वाढत नाही आणि त्यामुळे आपली हार्ट हेल्थ ही कायम चांगली राहते. आपल्याला अल्झायमर किंवा पार्किन्सन्स यासारखे मेंदूशी न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर जे आहेत त्यापासून दूर राहायला या इंटरमिटंट फास्टिंगमुळे मदत होते. अशा प्रकारे इंटरमिटंट फास्टिंग हे तुमच्या सगळ्या आरोग्यासाठीच फायदेशीर आहे. तर आता हे इंटरमिटंट फास्टिंग करायचं कसं? इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे जर तुम्ही संध्याकाळी सात वाजता जेवत असाल तर सात वाजता जेवल्यानंतर तुम्हाला पूर्ण सोळा तास म्हणजे सकाळच्या अकरा वाजेपर्यंत उपाशी राहायचं आहे आणि सकाळी अकरा वाजता तुम्हाला तुमचं पहिलं जेवण, पहिलं मील हे सकाळी अकरा वाजता, दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता घ्यायचं आहे. संध्याकाळी सातला जेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता जेवण घ्यायचं आहे. यामुळे तुमचा सोळा तासाचा कालावधी, सोळा तासाचा जेवणातला गॅप होणार आहे आणि तुम्हाला इंटरमिटंट फास्टिंगचे फायदे मिळणार आहेत. जर तुम्ही संध्याकाळी सहाला जेवत असाल म्हणजे सूर्यास्ताच्या आधी जेवत असाल तर दुसऱ्या दिवशी दहा वाजता तुम्ही सकाळी जेवू शकता. असे तुम्ही सोळा तास मोजा आणि सोळा तास आपल्याला उपाशी राहायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि आता सोळा तास उपाशी राहिल्यानंतर दुसरी विंडो म्हणजे आपली इटिंग विंडो आहे. तर या इटिंग विंडोमध्ये आपण काहीही खायचंय का, किंवा आता आपण सोळा तास उपाशी होतो म्हणून आठ तासामध्ये खूप खूप खाऊन घ्यायचंय किंवा खूप जंक फूड खायचंय किंवा या सोळा तासाचा बदला आपल्याला आठ तासात घ्यायचा आहे असं काहीतरी करायचं नाहीये. तर आठ तासात खाताना सुद्धा आपल्याला हेल्दी, न्यूट्रिशियस असं जेवणच घ्यायचं आहे. आपल्याला प्रोटीन, कार्ब्स आणि फायबर्स हे पुरेशा प्रमाणात घ्यायचे आहेत. त्यामुळे आठ तास खातानाही हेल्दी असं जेवणच घ्यायचं आहे, तरच तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट्स दिसून येतील. आणि आपल्या आहारशास आहारशास्त्रात असं सांगितलं आहे की सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंतच आपल्याला खायचं आहे. एकदा सूर्यास्त झाला की आपलं खाणं कमी करायचं आहे आणि एका स्टेजला ते खाणं बंद करायचं आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी सहाच्या आधी सहा वाजता जरी जेवलात तरी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता म्हणजे ज्यावेळी सूर्य वर येतो, सूर्य डोक्यावर येतो, त्यावेळी तुम्ही तुमचा हा उपवास मोडायचा आहे आणि खायला सुरुवात करायची आहे. अशी ही इंटरमिटंट फास्टिंगची पद्धत आहे. असं हे इंटरमिटंट फास्टिंग आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे एकदा करून पहा आणि काय फायदे होतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर दररोज पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.